वाढत्या उन्हाचा जनावरांना धोका काळजी घेण्याचे पशुसंवर्धन विभागाचे आवाहन वाढत्या उन्हाच्या झळांमुळे पशुधनाच्या आरोग्यावर परिणाम होऊ लागलाय अशा परिस्थितीत जनावरांकडे अधिक लक्ष देणं गरजेचं आहे उन्हाच्या तीव्र झळांमुळे जनावरांच्या शरीराची लाही लाही होऊ लागली अशा स्थितीत जनावरांना योग्य वेळी चारा पाण्याची व्यवस्था करणं आवश्यक आहे दरम्यान अति दुष्काळी भागात संबंधित ग्रामपंचायतींनी जनावरांसाठी पाण्याची व्यवस्था करावी अशा सर्वत्र पाणी टंचाई तीव्र होऊ लागल्याने जनावरांच्या पाण्याचा प्रश्नही गंभीर बनू लागलाय मागील वर्षी पावसाचे प्रमाण कमी होते परिणामी जलाशय नदी विहिरी आणि कुपण अलिकांच्या पाणी पातळीत घट झाली त्यामुळे मानवाबरोबर जनावरांना पाण्याची टंचाई भासू लागली आहे विशेषतः वाढत्या उन्हामुळे दूध उत्पादनात घट झाली त्यामुळे पशुपालकांनाही फटका बसू वाढत्या उन्हामुळे पारा अंशाच्या पुढे गेलाय शिवाय येत्या दिवसात कडक उन्हामुळे आणखी परिस्थिती बिकेट बनणार आहे नदी नाले आणि विहिरींनी तळ गाठलाय त्यामुळे जनावरांना पिण्याचं पाणी मिळणं अशक्य होऊ लागलंय जनावरांच्या शरीरावर कोणताही परिणाम होऊ नये जनावरांना दैनंदिन पाण्याची गरज भासते अशा परिस्थितीत पशुपालकांनीही उन्हाळ्यात जनावरांना तीन ते चार वेळा पाणी देणं गरजेचं आहे यंदा मार्च महिन्यातच उन्हाचा कडाका वाढला असून मे मध्ये तापमानाचा पारा वाढतच आहे त्यामुळे जनावरांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे यासाठी जनावरांची योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे जनावरांना जास्त काळ उन्हात बांधू नये तसेच ग्रीन नेटचा वापर करावा शिवाय अडचणी किंवा समस्यांबाबत जवळच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क साधा असे आवाहन करण्यात आलं आहे सध्या उष्णता खूप वाढली आहे त्यामुळे उष्णलहरीचे प्रमाण असल्यामुळे जनावरांची व्यवस्थित काळजी घ्यावी असे आवाहन करते प्रामुख्याने जनावरांना शेतकऱ्यांनी काळजी घेताना सकाळी शक्यतो लवकर करण्यासाठी सोडावे संध्याकाळी दुपारी बारा वाजताच घरी आणावे आणि घरी आणल्यानंतरही त्यांना टिणाखाली वगैरे बांधू नये शक्यतो झाडाखाली सावलीत बांधावे किंवा आपल्या पक्क्या गोठा असेल तर त्यात व्यवस्थित बांधावे आणि जनावराला जेव्हा चवून ये दुपारी येतात तेव्हा लगेच पाणी देऊ नये थोडा वेळ त्यांना स्थिर होऊ द्यावं टेम्परेचर त्यांचं आणि मग पाणी द्यावं असं केल्याने त्यांचं म्हणजे टेम्परेचर रेग्युलेशन व्यवस्थित होईल आणि त्यानंतर त्यांना शक्यतो आता पूर्णांमध्ये किंवा गायरानांवर शक्यतो चारा थोडा कमी प्रमाणात आहे त्यामुळे आपण शेतकऱ्यांनी स्वतः घरच्या घरी मुरघास किंवा हायड्रोपोनिक चारा एक घरच्या घरी सुद्धा शेतकरी तयार करू शकतात तर अशा पद्धतीने पर्यायी आपल्या गुरांना पर्यायी चारा घरच्या घरी उपलब्ध करून त्यांची भूक आपण चांगल्या पद्धतीने शमवण्याकरता थोडंसं आपणही कष्ट घेण्याची आवश्यकता आहे तसेच जेव्हा उष् उश, उष्माघात होतो तेव्हा जनावरांमध्ये काय लक्षणं दिसतात तर तुम्ही जनावरांना सुरुवातीला थोडा सुस्ता सुस्तावल्यासारखे असतात त्यानंतर त्यांची भूक मंदावते त्यानंतर त्यांना थरथर तापल्यासारखे ता कंप येतो शरीराला आणि नंतर नंतरच्या स्टेजला खूप टेम्परेचर हाय होऊन मग ते शॉकमध्ये हिट स्ट्रेस शॉकमध्ये जाऊन देत होते तर हे सगळे लक्षणं जेव्हा सुरुवातीला जेव्हा तुम्हाला जनावरांमध्ये सुस्तावल्यासारखे भूक मंदावल्यासारखे अशी लक्षणं दिसली उन्हाळ्यामध्ये तर तुम्ही ते डिस्टेस्ट असं समजून लगेच नजीकच्या पशुविकेला संपर्क साधावा आणि जनावरांना आपल्या गोठ्यात बांधताना आपल्या गोठ्याच्या ज्या अशा वगैरे आहेत दार वगैरे त्यांना दोन पाठ असे ओले करून बांधावेत किंवा ओले सुती कापडाचे असे फडके बांधावेत जेणेकरून त्यातून हवा जे येईल ती थोडी थंड प्रमाणात येईल आणि जनावरांना थंडावा वाटेल हिट स्ट्रेसमध्ये सर आतापर्यंत आता, आता सध्या तरी बकऱ्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात आढळत आहे आणि बकऱ्या अशा रोज चार पाच चार पाच बकऱ्या ही स्ट्रेसच्याच येत आहेत मग त्यांना तशा पद्धतीने आम्ही उपचार करतो दोन तीन दिवस वेळ लागतो जाग्यावर त्यांना स्थिर घेण्यासाठी टेम्परेचर त्यांचा वेस्ट होण्यासाठी आणि मग ते वेस्ट ठेवतात दुधावर शक्यतो तेवढा होत नाही सर पण जास्त म्हणजे त्याचं भूक खूप आहे स्टेजेस जसा पाहिल्या आपण ह्याच्या हिट स्ट्रेसच्या तर जास्त स्टेजला गेल्यानंतर मग ते स्वतःचं त्याचं बॉडीचं रेग्युलेशन रेग्युलेशन अफेक्ट झालं तर मग थोडा परिणाम होतो परंतु जर सुरुवातीच्या स्टेजमध्ये आपण जेव्हा जरा सुस्त झाले थोडीशी भूक बंदावली आहे अर्ली स्टेजेसला जर आपण संपर्क साधला तर बऱ्यापैकी उपचार करून आपण जनावराची भूक वगैरे पूर्ववत आणून आपलं होणारं जे प्रोडक्शन लॉस आहे तो आपण हे करू शकतो